घराच्या छतावर मुसळधार पावसामुळे साचलेलं पाणी इगतपुरी तालुक्यातील टिटोली येथे एका युवकाच्या मृत्यूस कारण ठरलं आहे. छतावरील पाणी घरात गळत असल्याने त्याचा उपसा करताना चुलत भावाच्या पत्र्यावर पडल्याने लाकडी काट्या घेऊन हाणामारी झाली आहे. या घटनेत पंचवीस वर्षाच्या दिनेश भटाटे या युवकाची हत्या झाली आहे. या प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इगतपुरी तालुक्यातील टिटोली येथील संशयित ज्ञानेश्वर भटाटे याच्या घराच्या पत्रावर पाणी पडल्याने त्यांनी प्रवीण भटाटे आणि त्याच्या कुटुंबियांविरोधात भांडण करून कुरापत काढली, शिवीगाळ केली. राजेंद्र भटाटे, दीपक भटाटे, नितीन भटाटे, महेश भटाटे यांनी तक्रारदाराचा भाऊ दामू उर्फ दिनेश भटाटे याला घराशेजारील बोळीत ओढून खाली पाडत त्याला मारहाण केली आहे. ज्ञानेश्वर भटाटे त्याच्या जवळील असलेला चाकू त्याचा मुलगा रमेश भटाटे याच्याकडे दिला. रमेशने दिनेशच्या छातीत चाकू खुपसून तक्रारात प्रतिकार करीत असताना नितीन भटाटेने त्याच्या डोक्यावर लाकडी दांडक्याने मारून दुखापत केली आहे, असं तक्रारीत म्हटलं आहे. या तक्रारीवरून इगतपुरी पोलिसांनी संशयित ज्ञानेश्वर भटाटे, रमेश भटाटे, नितीश भटाटे, दीपक भटाटे, राजेंद्र भटाटे, महेश भटाटे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपाधीक्षक हरीश खेडकर यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. एका संशयिताला पोलिसांनी अटक देखील केला आहे. उर्वरित संशयितांचा शोध सुरू असून संशयितांना अटक करावी अशा मागणीसाठी मयताच्या कुटुंबियांसह टिटोली ग्रामस्थांनी इगतपुरी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. तुषार ढेपले, ATAL NEWS, इगतपुरी.